लाईव्ह चालू झालेला आहे. सर्वांनी काय करायचं आहे, प्रेझेंटीचा पी कमेंटमध्ये टाकून द्यायचा आहे. चला लवकर सर्वांनी प्रेझेंटीचा पी आपापल्या कमेंटमध्ये टाकून द्यायचा आहे. लेक्चर आपलं चालू झालेलं आहे. ठीक आहे, चला लवकर मग फास्ट प्रेझेंटीचा पी सर्वांना आपल्या कमेंटमध्ये टाकून द्यायचा आहे आणि then आपण लेक्चरला सुरुवात करूयात. तर बघा, जबरदस्त असा रिस्पॉन्स तुमचा मिळतो आहे ताईंनो. ओके, चला, जबरदस्त तुमचा रिस्पॉन्स मिळतो आहे, त्यासाठी ही लेक्चर सिरीज अखंडितपणे चालू आहे. ही लेक्चर सिरीज केव्हाही बंद होणार नाही. ठीक आहे, तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला ही लेक्चर सिरीज मिळालेली आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील सर्व माझ्या बहिणींना, माझ्या भगिनींना मिळालेली आहे. लाडकी बहीण सिरीजचं नाव आहे. anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिकेसाठी आपण सिरीज चालू केली आहे. विषय आपला स्पेशि स्पेशल आहे, तो म्हणजे तांत्रिक विषय, आणि ह्या तांत्रिक विषयावर तुम्हाला ऐंशी मार्काचे प्रश्न शंभर टक्के परीक्षेमध्ये येणार आहेत. ठीक आहे, तर भाग तेरावा हा चालू आहे. तेरा नम तेरा दिवसापासून जवळपास आपण ही सिरीज कंडक्ट करतोय आणि मी तुमच्यासोबत आहे. तर बघा, M P S C, सरळ सेवा, T C S, I B P S यांचे पी वाय क्यू जे की एक्झाममध्ये येतात त्यासाठीच ही लेक्चर सिरीज आपण चालू केली आहे. मार्गदर्शक आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आहे, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर या ही लेक्चर प्रेझेंट करतो आहे. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय. प्रश्न सोडवायच्या आधी सर्वांनी काय करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. ओके, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून टाकायचं आहे. प्रेझेंटीचा पी सुद्धा आपल्या कमेंटमध्ये टाकून द्यायचं. मी बघतो किती जण प्रेझेंट आहे ते आजच्या लेक्चरसाठी. चला लवकर फास्ट सर्वांना लेक्चरची लिंक शेअर करून द्या. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. बी वन यालाच आपण थायमिन असे म्हणतो. जीवनसत्वा अभावी, अभावी म्हणजे कमी, <coughs> अभावी म्हणजे <coughs> अभावी म्हणजे कमी, कमी जर असेल तर कोणता रोग होतो? पेलाग्रा, बेरीबेरी, ॲनिमिया, रिकेट. चला लवकर फास्ट. चला पी पी टाका प्रेझेंटीचा. चला, गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग टाकलं सर्वांनी. सोनमताई, पूजाताई, नंदिताई, मिनलताई, प्राचीताई, प्रांजलताई, मिनलताई. चला सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सर्वांना द्यायचं आहे. बी वन थायमिन जीवनसत्व अभावी कोणता रोग होतो? बी वन थायमिन जीवनसत्व अभावी कुठला रोग होतो सर्वांना माहिती असायला पाहिजे. तर बेरी बेरी हा रोग बी वन थायमिन या जीवनसत्वाचं कमी जर तुमच्या शरीरामध्ये असेल तर होत असतो. नंबर दुसरा प्रश्न आहे, ब जीवनसत्वे एकूण किती प्रकारची आहेत? एकदम सोपा प्रश्न आहे. ब जीवनसत्वे एकूण किती प्रकारची आहेत? B one beriberi, B three pellagra, D rickets. Right, एकदम करेक्ट मिनलताई. जबरदस्त अभ्यास झाला आहे आपल्या ग्रुपमधील मिनलताईंचा. त्यांना मी भावी पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा देतो, कारण त्यांचा अभ्यास असा आहे की ते आजही I C T एसचा पेपर क्रॅक करू शकतात. ऑल the best मिनलताई तुम्हाला. चला समीक्षाताई, बी जीवनसत्वे एकूण किती प्रकारची आहेत? सर्वांना माहीत असते. बी वन असते, बी टू असते, राईट, बी ट्वेल्व असते. असे किती प्रकारचे आहेत एकूण? असे किती प्रकारचे आहेत? ओके, एटी एट नाही तर आठ प्रकारचे आहेत. आठ प्रकारची जीवनसत्वे आहेत टोटल. चला मिनलताई welcome तुमचं. चला, मानवी जीवनात मानवी जीवनात साधारणतः किती जीवनसत्वांची आवश्यकता असते? जे माणसाचं शरीर असते, हा माणूस आहे तुमच्यासमोर, थोडंसं माझी ड्रॉइंग ही आहे, या माणसाच्या पूर्ण शरीरामध्ये एकूण किती जीवनसत्वे असतात? या प्रश्नाचं उत्तर द्यायचं तुम्हाला. तीन असतात, पाच असतात, तेरा असतात का आठ असतात? माणसाच्या जीवनात म्हणजे माणसाच्या शरीरात म्हणा किंवा जीवनात म्हणा साधारणतः किती जीवनसत्वांची आवश्यकता आहे? ओके, चला पूजाताई म्हणतात आठ, सुवर्णाताई म्हणतात तेरा, क्या बात है, प्राचीताई म्हणतात आठ. बघा किती कन्फ्यूज होत आहे, किती कन्फ्युजन होत आहे. किती पाहिजे, किती जीवनसत्व पाहिजे, किती जीवनसत्व पाहिजे? तर जबरदस्त, अगेन उत्तर मिनलताईचंच बरोबर आलंय. तर तेरा जीवनसत्व पाहिजेत. बघा मिनलताई आणि सुवर्णाताईसारखा अभ्यास पाहिजे तर तुम्ही I C D एसची होणारी एक्झाम जी आहे ही शंभर टक्के क्रॅक करू शकता. ही शंभर टक्के तुम्हाला क्रॅक करायची असेल तर कुणासारखा अभ्यास पाहिजे, तर मिनलताई आणि सुवर्णाताईसारखा अभ्यास पाहिजे, तरच तुम्ही ही एक्झाम लवकर क्रॅक करू शकतात. चला नंबर चारचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बी जीवनसत्वाचे एकूण किती प्रकार आहेत? आताच आपण हा प्रश्न बघितलाय. बी जीवनसत्वाचे एकूण किती प्रकार आहेत? दहा आहेत का, चार आहेत का, बारा आहेत का? दहा पण नाही आहे, चार पण नाही आहे आणि बाराही नाही आहे, तर किती आहेत? आठ आहेत. म्हणून याचं उत्तर यापैकी नाही. रिपीट झालाय हा प्रश्न, त्यामुळे लवकर घेतलाय. चला नंबर पाचचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Vitamin P, vitamin P, vitamin P नावाने ओळखले जाते. कशाला व्हिटॅमिन पी नावाने ओळखतात? कशाला? इनोसिटॉलला, पाबाला, बायोफ्लायोनॉइड्सला की कोलिनला? व्हिटॅमिन पी नावाने <coughs> कशाला ओळखले जाते? Vitamin P. चला संध्याताई, प्रीतीताई, समीक्षाताई, प्राचीताई, चला लवकर फास्ट उत्तरं द्या. व्हिटॅमिन पी रिकामी जागा नावाने ओळखलं जातं. व्हिटॅमिन पी कुठल्या नावानं ओळखलं जातं? सर्वांना याचं उत्तर माहिती असायला पाहिजे, कारण हा प्रश्न आपण मला असं वाटते आठवी नववी दहावीतच शिकला आहे, शिकलो आहोत. ठीक आहे, बरेच जण म्हणतात की चार आहे, बरेच जण म्हणतात की चार आहे. बघा याचं उत्तर, याचं उत्तर बऱ्यापैकी बऱ्यापैकी ओके ओके, क्या बात है, क्या बात है. सुवर्णाताईचा सुद्धा जबरदस्त अभ्यास आहे. याचं उत्तर आहे बायोफ्लायोनॉइड्स. बायोफ्लायोनॉइड्सलाच आपण व्हिटॅमिन पी असे म्हणत असतो. हा क्वेश्चन इम्पॉर्टंट करून ठेवा, हा क्वेश्चन इम्पॉर्टंट करून ठेवा एक्झामच्या दृष्टीने. ओके, रेअर क्वेश्चन आहे, बऱ्यापैकी विचारू शकतात. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक सहा, थायमिन नावाने, थायमिन नावाने ओळखले जाणारे जीवनसत्व कुठले? थायमिन नावाने ओळख ओळखले जाणारे जीवनसत्व कुठले? चला बी थ्री आहे का, बी सिक्स आहे का, बी ट्वेल्व आहे का? थायमिन नावानं ओळखलं जाणारं जीवनसत्व कुठलं? बी थ्री आहे का, बी सिक्स आहे का, बी ट्वेल्व आहे? हा क्वेश्चन तुम्हाला खूप कन्फ्युज्ड करणारा आहे, हा क्वेश्चन तुम्हाला खूप कन्फ्युज्ड करणारा आहे. याचं उत्तर कुठलं आहे?
यस, आपण कशाला ओळखतो थायमिनना? आताच प्रश्न बघितला, बी वन या नावाने ओळखतो. आन्सरमध्ये बी वन आहे का? नाही आहे, त्यामुळे हे येणार नाही, हे येणार नाही, हे येणार नाही. उत्तर येईल चार, यापैकी नाही, कारण थायमिनला आपण बी वननी ओळखतो, राईट. त्यामुळे बघा, त्यामुळे तुम्हाला असे प्रश्न विचारतात की तुम्हाला कन्फ्यूज करतात. आता इथे उत्तर काय यायला पाहिजे तुमचं? थायमिनचं, यापैकी नाही, कारण थायमिनला आपण बी वन असे म्हणतो. ठीक आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. असे प्रश्न एम पी एस सीमध्ये येतात गुगली टाकण्यासाठी. May be T C S पण वापरू शकते पॅटर्न. सातवा प्रश्न बघण्या अगोदर <coughs> सातवा प्रश्न बघण्या अगोदर तुमच्या अगोदर तुमच्यासमोर हे टी सी एस पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षकासाठी हे पुस्तक चांगल्या प्रकारचं आहे, त्या पुस्तकाबद्दल सांगून देतो. ठीक आहे, चला तर बघा, एकाच पुस्तकातून ऐंशी प्रश्नांची जबरदस्त अशी तयारी होणार आहे. तीनही विषय तांत्रिकचे, एकात्मिक बालविकास योजना, पोषण आहार, संगणक. ओके, विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. Vikas Sindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurund sir याचे लेखक आहेत आणि महाराष्ट्रामधील नंबर एकचं बेस्ट सेलर बुक आहे. महाराष्ट्रामधील नंबर एकचं बेस्ट सेलर बुक आहे. ठीक आहे, हे बुक जर परचेस करायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला बुक घरपोच मिळणार आहे. चला, सात नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. थायमिनच्या कमतरतेमुळे रिकामी जागाचा आजार होतो. <coughs> थायमिनच्या कमतरतेमुळे रिकामी जागाचा आजार होतो. चला लवकर फास्ट द्यायचं आहे. मला सर्दी हो, ताप येवो, मी आजारी पडो, तुमची लेक्चर सिरीज थांबणार नाही. जोपर्यंत I C D एसची एक्झाम होत नाही, एक्झामच्या डेटपर्यंत, तोपर्यंत ही लेक्चर सिरीज चालू राहणार आहे, तोपर्यंत लेक्चर सिरीज थांबणार नाहीये. चला उत्तर द्या. थायमिनच्या कमतरतेमुळे कुठला आजार होतो? बेरीबेरी होतो, पेलाग्रा होतो, रिकेट्स होतो, ॲनेमिया होतो. चला सर्वांना उत्तर द्यायचं आहे. आत्ताच हा प्रश्न घेतला होता आपण. तर बी वन यालाच आपण काय म्हणतो? बी वनच्या कमतरतेमुळे कुठला आजार होतो? तर त्या आजाराचं नाव आहे बेरी बेरी. ओके, बेरी बेरी. ठीक आहे, चला मी मी इथे जर एक प्रश्न विचारला की व्हिटॅमिन, इथं जर एक प्रश्न तुम्हाला विचारला व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कुठला रोग होतो, तर उत्तर काय दिसाल मग? व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कुठला रोग होतो, तर याचं उत्तर काय असेल तुमचं? याचं उत्तर काय असेल? याचं उत्तर काय असेल कोण सांगू शकेल? याचं उत्तर असेल रिकेट्स, राईट? रिकेट्स असेल, पण व्हिटॅमिन डी असेल तर. ठीक आहे, चला जबरदस्त. प्रश्न क्रमांक आठ तुमच्यासमोर ठेवतोय. लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा असतो? लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी कुठला घटक महत्त्वाचा असतो? चला सर्वांना व्हिडिओ बघत असताना व्हिडिओला लाईक सुद्धा करायचं आहे. चॅनलला अजूनही ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल, ज्या ताईंनी सबस्क्राईब केलं नसेल त्या ताईंना सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा असतो? तो व्हिटॅमिन सी असते का रे, व्हिटॅमिन के असते का रे, व्हिटॅमिन कॅल्शियम असते का, फॉलिक ॲसिड असते का? तर या प्रश्नाचं उत्तर सर मी लेक्चरमध्ये थोड्या वेळात करा ना. हां, तर बघा याचं उत्तर काय तुम्ही देऊ शकता. याचं उत्तर तुम्हाला देता येईल, काय देता येईल? Folic acid. Folic ॲसिडमुळे रक्तातील ज्या लाल पेशी असतात तो घटक महत्त्वाचा असतो, फॉलिक ॲसिड, जर तुम्हाला उत्तर द्यायचं असेल तर. ठीक आहे, चला <clears throat> नंबर नऊ, प्रश्न क्रमांक नंबर नऊ, शरीरातील शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरस यांच्या चयापचय म्हणजे चयापचय म्हणजे डायजेशन, चयापचय म्हणजे डायजेशन क्रियेच्या नियंत्रणासाठी आवश्यक असलेले कॅल्सिफेरॉल कॅल्सिफेरॉल रिकामी जागा नावाने ओळखले जाते. शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरस यांच्या डायजेशनसाठी महत्त्वाचं असणारं किंवा कंट्रोल करणारं कॅल्सिफेरॉल कुठल्या नावाने ओळखले जाते? Vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin D. या प्रश्नाचं उत्तर काय मला तुम्ही सांगू शकाल? क्या बात आहे समीक्षाताई जबरदस्त, दिविशालाताई जबरदस्त, ईशाता इशिताताई जबरदस्त, पूजाताई, रोहिणीताई. चला सर्वांचं स्वागत आहे. तर या प्रश्नाचं उत्तर व्हिटॅमिन डीचं यायला पाहिजे, कारण व्हिटॅमिन डी हे काय करते, कॅलिफेरॉल नावाने ओळखल्या जाते. व्हिटॅमिन डी लक्षात ठेवा, हा प्रश्न सुद्धा येतो. व्हिटॅमिन डी ही कुठल्या प्रकार नावाने ओळखल्या जाते? तर कॅलिफेरॉल, <coughs> कॅल्सिफेरॉल सॉरी. क्वाड माशाच्या क्वाड माशाच्या रिकामी जागा, क्वाड माशाच्या तेलात रिकामी जागा जीवनसत्वे जास्त असतात. आता तुम्हाला माहिती आहे फिश जे असते त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं व्हिटॅमिन जास्त असते फिशमध्ये, परंतु तो फिश सुद्धा तुम्हाला कुठला विचारलाय, कॉड, कॉड नावाचा जो फिश असतो त्या कॉड नावाच्या माशामध्ये कुठल्या प्रकारचं जीवनसत्व जास्त असते? अ ब क ड, अ ब क ड. <coughs> चला तर कुठल्या प्रकारचं असते सर्व ताईंना महा माहीत असणे गरजेचं आहे. तर ड प्रकारचं असते, ड जीवनसत्व ड. ओके, चला प्रश्न क्रमांक अकरा ताई तुमच्या समोर ठेवतोय. खालीलपैकी खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वात कोबाल्ट असते? कोबाल्ट कोबाल्ट असते. खालीलपैकी कुठल्या जीवनसत्वात कोबाल्ट असते? B one, B two, B seven, B twelve. B one, B two, B seven, B twelve. चला, शेतकऱ्याची शान शेती, क्या बात है ताई, जबरदस्त नाव ठेवलं तुम्ही चॅनलचं. दिविशाताई, मनीषाताई, सुवर्णाताई, संध्याताई, श्यामलताई, संध्याताई. चला उत्तर सर्व बरोबर देत आहे. व्हिटॅमिन कुठलं येईल मग? खालीलपैकी कुठलं व्हिटॅमिन कोबाल्ट असते किंवा कुठल्या जीवनसत्वामध्ये कोबाल्ट असतो? तर बघा तुम्हाला माहिती आहे बी व्हिटॅमिनचे किती प्रकार आहेत एकूण? तर बी व्हिटॅमिनचे एकूण आठ प्रकार आहेत, त्यापैकी चार तर इथंच तुम्हाला दिले. या चारपैकी किंवा असं येऊ शकतं कोबाल्ट हे कुठल्या व्हिटॅमिन ग्रुपमध्ये येतं, तर कोबाल्ट हे बी व्हिटॅमिन ग्रुपमध्ये येतं, पण याचं नाव काय आहे? Vitamin B twelve. Vitamin B twelve हे याचं नाव आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेण्याआधी तुम्हाला आपल्या पुस्तकाबद्दल माहिती देऊन टाकतो. जबरदस्त असं पुस्तक आहे. तर I B P S आणि टी सी एस यांच्या साठी आपण सामान्य ज्ञानचं वन लायनर पुस्तक तयार केलेलं आहे. जी एसमध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी खूप आवश्यक असं पुस्तक आहे. हे सुद्धा आपलं बेस्ट सेलर बुक आहे. जी एसमध्ये पैकीच्या पैकी तुम्ही गुण घेऊ शकतात. याचे लेखक आहेत विकास सिंदळकर सर, मेघदूत हर्लेकर सर आणि sachin kurund सर. Vijaypath पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. टोटल चारशे रुपयाची किंमत आहे. तुम्हाला हे पुस्तक परचेस करायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. प्रश्न क्रमांक बारा तुमच्या समोर आहे. वांझपणा हा रिकामी जागा जीवनसत्वाच्या अभावी होणारा आजार आहे. अभावी म्हणजे कमी, अभावी म्हणजे कमी. कुठलं जीवनसत्व, कुठलं व्हिटॅमिन कमी असेल, कुठलं व्हिटॅमिन कमी असेल तर वांझपणा हा रोग होतो. आपण काल सुद्धा हा प्रश्न घेतला होता, आपण काल सुद्धा हा प्रश्न घेतला होता. कुठलं असेल तर सर्वांना माहिती आहे ई. ई फॉर तुम्ही काय लक्षात ठेवा, एनर्जी. जर एनर्जी तुमच्या ल-, नसेल अंगामध्ये तर वांझपणा होतो. त्यामुळे व्हिटॅमिन ई, शॉर्टकट ट्रिक सांगतो, व्हिटॅमिन ई लक्षात ठेवायचं असेल, व्हिटॅमिन ई जर तुमच्या शरीरात नसेल किंवा महिलांच्या शरीरात नसेल तर वांझपणा येतो, म्हणून याचं उत्तर असेल ई. प्रश्न क्रमांक तीन, ओके, इनफर्टिलिटी, राईट, ही सुद्धा ट्रिक ठेवू शकता लक्षात. दूध तापविल्यामुळे त्यातील थायमिन आणि कोणते जीवनसत्व नष्ट होते? आता थायमिनलाच आपण काय म्हणतो, थायमिनलाच आपण काय म्हणतो, टोकोफेरॉल. थायमिनलाच आपण काय म्हणतो, थायमिनलाच आपण बी म्हटलेलं आहे. तर तुम्हाला प्रश्न काय केला, दूध तापविल्यामुळे त्यातील थायमिन आणि कुठले जीवनसत्व नष्ट होते? थायमिनला आपण बी म्हणतो, B, okay, B one, okay. याच्यासोबत आणि कुठलं जीवनसत्व नष्ट होते? ओके, तर क जीवनसत्व नष्ट होते का? होते क जीवनसत्व नष्ट होते ना, तर होते. बी वनला आपण थायमिन म्हणतो, तर थायमिन सोबत क सुद्धा नष्ट होते, म्हणून याचं उत्तर काय येईल, क्रमांक चार. ओके, <coughs> क्रमांक चार, मनीषाताई राईट, क्रमांक चार येईल. बी तर ऑलरेडी दिलंय ना तुम्हाला, ही बी काय येणार नाही कारण बी ऑलरेडी इथं दिलंय. हे बघा थायमिन, या थायमिनला आपण बी म्हणतो ना, म्हणून बी येणार नाही. तर इथं काय उत्तर येईल, क येईल, ब आणि क, बरोबर आहे. चला प्रश्न क्रमांक चौदा, स्कर्व्ही किंवा रगतपिती हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? स्कर्व्ही, स्कर्व्ही आणि रगतपिती हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभाव म्हणजे काय रे? सरळ सोपं आधीपासून सांगितलं, अभाव म्हणजे कमीपणा, कमीपणा किंवा कमी असणे यालाच आपण अभाव म्हणतो. तर स्कर्व्ही आणि रगतपिती हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमीपणामुळे होतो? याचं उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. तर काय उत्तर असेल याचं? जबरदस्त प्रकारे तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. थ्री कन्फर्म म्हणतायत, ओके, चला थ्री कन्फर्म म्हणतायत समीक्षाताई. चला तो ताला लगाया जाए थ्री को, याचं उत्तर आहे क. क हे जीवनसत्व तुमच्या याच्यामध्ये असते, म्हणून उत्तर क्रमांक तीन. चला प्रश्न क्रमांक पंधरा तुमच्या समोर आहे. व्हिटॅमिन डी चे सॉरी व्हिटॅमिन ई चे शास्त्रीय नाव. आता तुम्हाला कालच सांगितलं होतं, तुम्हाला एक्झाममध्ये काय विचारतात, <coughs> सायंटिफिक नेम, सायंटिफिक नेम विचारतात, याला आपण शास्त्रीय नाव म्हणतो. दुसरं बॉटॅनिकल नेम, बॉटॅनिकल नेम तुम्हाला विचारतात. तिसरं केमिकल नेम. हे तुम्हाला तीनही जर कुठे पुस्तकामध्ये दिसत असतील कुठल्याही याचे तर सरळ अंडरलाईन करून पाठच करून टाका, कारण हे परीक्षेमध्ये विचारतात. व्हिटॅमिन ईचे शास्त्रीय नाव काय, व्हिटॅमिन ईचे शास्त्रीय नाव काय, तर ॲग्रेकॅल्सिफेरॉल, कॅलेकॅल्सिफेरॉल, टेकोफेरॉल यापैकी नाही. जबरदस्त उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे. तर याचं उत्तर काय येते? Tocopherol, right. Tocopherol means थोकोटाली. Okay, vitamin ईचं शास्त्रीय नाव टोकोफेरॉल, बोले तो ठोकोटाली. ओके, क्या बात है. चला तर अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चरमध्ये जवळपास तुमचे पंधरा प्रश्न कंप्लीट केलेले आहेत. ओके ओके परंतु त्याआधी जर तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लगेच लाईक करायचं, एक सूचनासुद्धा देतो. ओके, जर लेक्चरला अजूनही काही लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. याच्या साईडला बेल आयकॉन असते म्हणजे घंटी असते, याच्यावर क्लिक करून ऑलवर करा क्लिक. दुसरी गोष्ट की आपण रोज रात्री आठ पी एम वाजता न चुकता पंधरा मिनिटात पंधरा प्रश्न, किती? पंधरा मिनिटात पंधरा प्रश्न कव्हर करतोय. आज आपले तेरा दिवस झाले, तेरावं लेक्चर होतं. याच्या आधीचे सर्व लेक्चर बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवरती जा, त्याच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जा, तुम्हाला तेराचे तेरा क्वेश्चन तिथं बघायला मिळतील. आणि हे सर्व कोणामुळे साध्य होते तर हे होते साध्य विजय प्र-, प्र-, प्रबोधनीमुळे, त्यामुळे त्यांना धन्यवाद करूया. आणि विजयपथ प्रबोधिनीचे जे आहेत आपले ओनर ते कोण आहेत? sachin kurund सर आहेत, जे की एस टी आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद करूया. तर sachin kurund सरांचे I C D एसचे, जी केचे आणि टेक्निकलचे पुस्तक तुम्हाला मागवायचे असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला बुक घरपोच मिळून जाईल. चला, कायदे ऑलरेडी घेतलेत ताई, रोहिणी ताई, पहिले एक ते आठ लेक्चर बघून घ्या. पहिल्या एक ते आठ लेक्चरमध्ये आपण कायदे ऑलरेडी घेतले, विथ एक्सप्लेनेशन घेतले, सर्व कायदे आणि स्कीमा घेतल्यात, त्या तुम्ही एक ते आठ लेक्चर बघा, तुम्हाला तिथं सर्व कायदे मिळतील. चला तर ताईंनो, उद्या भेटूयात आपण ठीक आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री सर्वांना. चलो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय.